नमस्कार बालमित्रांनो, आज आपण लिहिणार आहोत निबंध पर्यावरण रक्षण माझी जबाबदारी. चला तर मग सुरुवात करूया. पर्यावरण म्हणजे आपल्याभोवती असलेली हवा, पाणी, जमीन, झाडे, प्राणी, पक्षी व सजीव निर्जीव वस्तू. आपले संपूर्ण जीवन पर्यावरणावर अवलंबून आहे. स्वच्छ व निरोगी पर्यावरणाशिवाय मानवाचे अस्तित्व अशक्य आहे. पूर्वी आपल्या संस्कृतीत निसर्गाला देव मानले जात असे. झाडांना देवतेचे रूप मानले जात असे. नद्या माता म्हणून पूजल्या जात होत्या. पाणी व जमीन पवित्र मानली जात होती. त्यामुळे पर्यावरणाचे जतन व संरक्षण आपोआप होत असे. आजच्या यंत्रयुगात व आधुनिकतेच्या नादात माणसाने पर्यावरणाची फार हानी केली आहे. जंगलतोड, प्रदूषण, प्लास्टिकचा वापर, औद्योगिक कचरा, रसायनांचा अतिरेकी वापर यामुळे निसर्गाचा समतोल बिघडत आहे. परिणामी हवा दूषित होत आहे. पाण्याची कमतरता भासत आहे. ऋतुचक्र बदलत आहे व विविध रोग पसरत आहेत. विद्यार्थी म्हणूनही आपली पर्यावरणाप्रती काही कर्तव्ये आहेत. शाळेत व गावात स्वच्छता राखणे, झाडे लावणे, झाडांचे संगोपन करणे, पाणी व वीज वाचवणे, प्लास्टिकचा वापर टाळणे, प्रदूषण कमी करण्यासाठी जनजागृती करणे ही आपली जबाबदारी आहे. आपण लहानपणापासूनच या सवयी लावल्या तर पुढील आयुष्यात आपोआप पर्यावरण रक्षण शक्य होईल. निसर्ग आहे तेथे जीवन आहे हे लक्षात ठेवून आपण निसर्गाचे रक्षण केले पाहिजे. पर्यावरण स्वच्छ व निरोगी राहिले तरच आपले जीवन सुखकर होईल आणि पुढील पिढ्यांनाही सुरक्षित भविष्य लाभेल.
तुम्हाला हा निबंध कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. याशिवाय तुम्हाला असेच अजून काही निबंध, माहिती, भाषणं हवी असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मी जास्तीत जास्त असे व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.